D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक गेल्या अनेक वर्षांपासून आर्थिक अडचणीत सापडली आहे. गेल्या दहा वर्षांमध्ये दोन वेळा मध्यवर्ती बँकेला कर्जमाफीचे पैसे मिळवून देण्यात आले. मात्र तरी देखील नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पूर्वपदावर येऊ शकली नाहीये. यामुळे बँकेला आर्थिक मदत न केल्यास नाबार्डकडून बँकेचा परवाना रद्द होण्याचा धोका असल्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला मदत व्हावी यासाठी मंत्रालयात बोलवत बैठक घेतली. या बैठकीमध्ये बीड आणि नाशिक जिल्हा बँकेला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी जिल्हा बँकेला सहाशे त्रेपन्न कोटी रुपयांचं अर्थसहाय्य भागभांडवल स्वरूपात देण्याचा प्रस्ताव देण्यात आला. यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँक आर्थिक अडचणीतून बाहेर येण्याची चिन्ह आहेत. मात्र ज्या संस्थेला गेल्या दहा वर्षात दोन वेळा कर्जमाफीचे पैसे मिळवून देण्यात आले, तरी देखील जी बँक सुस्थितीत येऊ शकली नाही, अशा बँकेला अर्थसहाय्य केल्यावर या संकटातून ती बाहेर पडेल का, तसेच बँक पूर्वपदावर येईल का, याची हमी काय, असा प्रश्न उपस्थित करत अर्थसचिव यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाबतीत कठोर भूमिका घेतली आहे. तसेच राज्य सहकारी बँकेनं जिल्हा बँकेला टप्प्याटप्प्याने अर्थसहाय्य करावं असा प्रस्ताव देखील पुढे येतोय. तर जिल्हा बँकेत सध्या दुसऱ्यांदा प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या दोन वर्षात या प्रशासकांकडून बँकेच्या स्थितीबाबत ठोस कारवाई झाली नसल्याबाबत विविध घटकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. यातच टप्प्याटप्प्यानं सहकारी बँकेकडून कर्ज घेतल्यास त्यावर व्याज द्यावं लागणार असल्यामुळे याला प्रशासकांकडून देखील विरोध दर्शवला जातोय. यामुळे बँकेला आर्थिक डबघाईमधून बाहेर काढण्याचा तसेच कार्यक्षम कारभार करण्याचा बँक प्रशासकांचा आत्मविश्वास आहे की नाही, यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्हा बँकेला अर्थसहाय्य करण्याचा केलेला वादा आता अडचणीत सापडलाय. यामुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पूर्वपदावर आणण्याचं मोठं आव्हान आता उभं ठाकलं आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.